एकदा एका कावळ्याने आपल्या पायात चांगला मोठा मांसाचा तुकडा घेतला आणि उडायला लागला. उडता उडता तो विचार करत होता की एखाद्या शांत ठिकाणी थांबून मस्त या मांसाचा आनंद घ्यावा. एखादी शांत जागा शोधत असताना त्याच्या लक्षात आले की काही गिधाडे आपल्या मागे लागली आहेत. त्या गिधाडी पाहून कावळा खूपच घाबरला. कावळ्याला वाटू लागले की ही माझ्या मागे असलेली गिधाडे मला मारण्यासाठीच माझ्या मागे लागलेली आहेत. त्या गिधाडापासून आपला जीव वाचवण्यासाठी, सुटण्यासाठी आता कावळा खूप जोरात आणि खूप उंचीवरून उडायचा प्रयत्न करू लागला. पण कावळ्याने त्याच्या पायात दाबून ठेवलेल्या मांसाच्या जड तुकड्यामुळे ते काही शक्य होईना. कावळ्याला चांगलाच दम भरला. मांसाच्या तुकड्यामुळे त्याला काही जोरात आणि उंचीवर उडता येईना. ही सगळी गंमत एक गरुड बघत होता. शेवटी तो गरुड पक्षी उडत कावळ्याच्या जवळ आला आणि म्हणाला, का रे बाबा, ही काय भानगड आहे? तू एवढा का घाबरला आहे आणि एवढा का दमला आहे की तू एवढ्या जोरात श्वास घेत आहे? तो कावळा म्हणाला, हे गरुडा, ही गिधाडे खूप वेळापासून माझ्या मागे लागली आहेत. ती माझ्या जीवावर टपली आहेत. या गिधाडीपासून बचाव करण्यासाठी मी आणखीन उंचावरून उडण्याचा प्रयत्न करतो आहे. कावळ्याचे हे बोलणे ऐकून तो गरुड म्हणाला, अरे ती गिधाडे तुझ्या मागे नाहीत, तर तुझ्या या पायात दाबलेल्या मांसाच्या तुकड्यासाठी तुझ्या मागे लागलेली आहेत. तो तुकडा जड असल्यामुळे तुला फारसे उंचावरून उडता पण येत नाही. फेकून दे तो मांसाचा तुकडा आणि बघ काय होते ते. कावळ्याने गरुडाच्या सांगण्याप्रमाणे केले. त्याने तो मांसाचा तुकडा आपल्या पायातून सोडून दिला. कावळ्याच्या मागे लागलेली सगळी गिधाडे त्या मांसाच्या तुकड्याकडे गेली. मांसाच्या तुकड्याचे कमी झाल्याने त्या कावळ्याला पण हलके वाटले आणि त्याने आकाशात आणखी उंच भरारी घेतली. आपण सगळेजण कावळेच आहोत आणि असाच एक मांसाचा जड तुकडा आयुष्यभर आपल्या पायात पकडून आपण जगत असतो. या मांसाच्या तुकड्याचे नाव आहे अहंकार, म्हणजेच मीपणा किंवा स्वतःविषयीच्या काही भ्रामक कल्पना. प्रत्येकाला अहंकार हा असतोच. आपल्याला हरभऱ्याच्या झाडावर चढवणारे अनेकजण भेटत असतात आणि आपण पण अगदी आनंदाने हरभऱ्याच्या झाडावर चढत असतो. मी एक खास व्यक्ती आहे, मी खूप हुशार किंवा बुद्धिमान आहे, मला सगळे काही कळते किंवा समजते, माझ्याकडे भरपूर संपत्ती आहे, अशा प्रकारचे भ्रम आपण बाळगत असतो.
माझी अब्रू माझी प्रतिष्ठा, घराची अब्रू अशा नावाखाली अनेक जण या भ्रामक कल्पना प्राणपणाने जपत असतात. मग यासाठी शत्रुत्व आले तरी चालते, माणसे तुटली तरी चालतात, नातेसंबंध संपुष्टात आले तरी त्यांची त्यांना पर्वा नसते. त्यांना त्यांचा अहंकार नावाचा मांसाचा तुकडाच प्राणप्रिय असतो. मग कितीही गिधाडे मागे लागली तरी त्याची त्यांना पर्वा नसते. गिधाडे उंच उडून जातात, पण हे मात्र मागेच राहतात. पण ज्यांना अहंकार नावाचा मांसाचा तुकडा सोडणे जमते तेच उंच भरारी घेऊ शकतात. एकदा तरी आपला अहंकार बाजूला ठेवून बघा, विसरून बघा, अहंकारापासून सुटका करून बघा, बघा काय चमत्कार होतो ते. फक्त अहंकारामुळे आपल्या आवडत्या व्यक्तीला सोडण्यापेक्षा आपल्या आवडत्या व्यक्तीसाठी आपला अहंकार सोडणे कधीही चांगले. सर्व काही पलटून टाकते जेव्हा वेळ पालटते ना तेव्हा. म्हणून चांगल्या वेळात अहंकार ठेवू नका आणि वाईट वेळात संयम बाळगा. शर्यत लावायचीच आहे तर स्वतःसोबतच लावा, कारण जर का जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि जर का हारलात तर स्वतःचाच अहंकार हाराल. ego हा फक्त तीन अक्षराचा शब्द आहे, पण तो बारा अक्षराच्या शब्दाला तोडू शकतो. रिलेशनशिप. माणसे उगाच अहंकार बाळगतात, खरी सत्ता तर वेळेची आहे. स्वार्थ आणि मोठेपणा सोडला की आनंद घेता येतो आणि देता येतो. अपेक्षा, गैरसमज, अहंकार आणि तुलना यामुळे एकमेकातील नाती बिघडू शकतात. असे होऊ नये म्हणून विसरा आणि माफ करा हे तत्व केव्हाही चांगले. ग्रंथ समजल्याशिवाय संत समजणार नाही आणि संत समजल्याशिवाय भगवंत समजणार नाही. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.